zimma one की zimma टू?
आम्ही सगळे एकत्र आहोत. आम्ही एक एकीचं नाव नाही सांगणार. नाही, मला नाही आवडणार दुसरा कोणाचाही रोल करायला.
नाही ना, नाही. खादाड.
घेऊ का नाव?
हो हो हो, घ्या की.
चालेल.
सो हटके सिनेमा आहे, त्यामुळे आपण आपल्या ज्या सगळ्या प्रेक्षक आहेत त्या बायका आहेत, मुली आहेत जास्त, कारण की आपण Majja Pink बोलतोय.
हा.
सो आपण हटके रॅपिड फायर करणार आहोत zimma टूचा.
बर.
तयार आहात ना?
हो.
चला. सो गर्ल्स ट्रिपवर जायला आवडेल की एकटीला solo trip?
Girls, girls.
Wow. Zimma one की zimma टू?
दोन्ही.
हे उत्तर सगळ्यांकडून मिळतंय, त्यामुळे हे निवडणं खरं तर कठीणच आहे.
किती कठीण आहे ना, दोन्हीच आम्ही काम केलंय तर हा कसा प्रश्न आहे? हा.
zimma किंवा zimma टूची फेवरेट कोस्टार एकच कोणी असेल तर कोण?
काय काय कळलं नाही.
zimma किंवा zimma टू मधली तुमची फेवरेट कोस्टार जर असेल त्या सगळ्या जणींपैकी तर ती कोण?
असं पण नाही सांगता येणार.
एक
असं कसं? आम्ही सगळे एकत्र आहोत. आम्ही एक एकीचं नाव नाही सांगणार.
ओके. तुमच्याशिवाय जर एखादा रोल त्या सगळ्यांपैकी करण्याची संधी मिळाली तर ती कोणती असेल? कोणता रोल?
नाही नाही, मला माझाच रोल आवडलाय, मी नाही दुसरा रोल करणार.
तुमच्याशिवाय जर मिळालं की तुम्ही हा पण करू शकता, हा तर आहे, तो तर तुम्हीच वठवावा, दुसरा कोणी करूच नाही, पण त्याशिवाय जर एखादा कुठला तरी रोल करायची संधी मिळू शकत असेल तर ती कोणती असेल?
नाही, मला नाही आवडणार दुसरा कोणाचाही रोल करायला.
नाही, माझाच आणि त्यांनीच करावा. ट्रिपवर जाताना एक तुम्ही जेव्हा ट्रिपवर जाता तेव्हा ही चूक तुम्ही टाळता, नाही ही झालीच नाही पाहिजे, फार फार तुम्ही त्याची काळजी घेता की आपण ट्रिपवर चाललोय तर.
खरं म्हणजे तब्येतीची सगळ्यात महत्त्वाची ती आहे की शूटिंग करायला आलो आहे आपण, आपल्याला हा सिनेमा पूर्ण करायचा आहे, तर इथे आपल्या तब्येतीमुळे कुणाचंही नुकसान होता कामा नये. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली काळजी ती घ्यायची. आता माझ्या वयामुळे मला गोळ्या आहेत, त्या वेळेवर घेतल्या गेल्या पाहिजेत.
हम्म, हो.
खाणं कसं ठेवायचं आहे, आता झोपेचं आपलं नियंत्रण नाही एकदा शूटिंगला गेल्यानंतर, तर मग मिळेल त्या वेळात झोप घेता येते का, तुम्ही कसे फ्रेश राहू शकता त्या वेळेला, ही सगळी स्वतःची स्वतः काळजी घ्यायची असते.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यावर अलर्ट राहायला लागतं.
सुहास मॅमची जर बॅग उघडली ट्रिपवर असताना तर ही गोष्ट मिळणारच त्यात, कोणती आहे ती?
मिळणारच.
हम्म.
खरं म्हणजे असं काही नाही आहे, माझे स-, घरचे कपडे मिळतील, माझ्या, माझ्या ह्याच्यात मेकअप नसेल, माझ्या ह्याच्यात वेगवेगळ्या चपलांचे जोड नसतील, पुस्तकं मिळतील.
अच्छा. <laughs> त्याच्यात कम्फर्टेबल. हम्म. हा, वा. हम्म.
एक दोन पुस्तकं माझ्या ह्याच्यात नक्की मिळणार.
नक्कीच मिळेल.
सुडोकूचं एखादं पुस्तक असणार, कारण ते सोडवायला सगळ्यात सोपं जातं तिथे जायला.
ओ आवडतं. अरे वा वा, ओ चांगली गोष्ट आहे. आता हे एका शब्द म्हणजे एकाचं नाव घ्यायचं जे काय तुम्हाला वाटतं zimma टीम मधल्या कोणाचंही. ओके, zimma टीम मधलं हे कोण आहे? सबका यार,
<laughs> डोम्या, दुसरं कोण?
गोंडस गॉसिपर,
सिद्ध्या,
सुंदरी,
आता शिवानी.
हम्म. बडबडी.
<laughs> सगळ्या.
सगळ्या. खादाड.
घेऊ का नाव?
हो हो हो, घ्या की, सगळ्यांनी घेतलं.
चालेल. सा सावंतबाई आहेत ना इथे.
वा. त्यांना मी विचारल्यावर त्या म्हणाल्या मलाच का हा प्रश्न विचारते, म्हणजे त्यांनी त्याच्यातच उत्तर दिलं.
हा.
Sleeping beauty.
Sleeping beauty म्हणजे
म्हणजे ज्याला झोपायला खूप आवडतं असं.
सगळ्यांनाच आवडतं.
झोप प्रिय आहे. कमाल शेफ.
रिंकू आणि ही सायली.
त्यांनी काय ते भाकरी आणि जे काय.
हो हो, खरं सांगू का, एक दिवस सुचीनी पण इतका अफलातून फोडणीचा भात केला होता.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं काय ते सगळ्याच करतात. उलट मीच एक दिवस पिठलं केलं होतं आणि ते इतकं कोकणाचं ब्राह्मणी झालं होतं, कारण ते कोणी खायलाच तयार नव्हतं, कारण मी काय तिखट बिखट फार केलेलं नव्हतं.
हम्म, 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 हम्म. येस. कशात जास्त मजा केली तुम्ही? म्हणजे शूटवर तर केली, पण शूट शिवाय रूम मध्ये बसून गॉसिप करण्यात की वेळ काढून शॉपिंग करण्यात?
नाही, मला शॉपिंगमध्ये काडीचा इंटरेस्ट नसतो, त्याच्यामुळे मला काही त्याच्यात हे नव्हतं.
इंटरेस्ट नाही का?
पण गप्पा मारण्यात, गप्पा, आणि काय होतं की या गप्पांमध्ये जुन्या आठवणी निघतात.
हम्म, हम्म.
म्हणजे साधं एक गाणं कुठलं आवडतं असा एक विषय निघतो आणि काय वेगवेगळी गाणी परत आठवली जातात, त्याची खूप वेगळी मजा असते.
हम्म, हा. वा.
ती आम्ही खूप केली.
सो आपण ज्यांच्याशी बोलतोय त्या चॅनलवर आपला बराच जो ऑडियन्स आहे तो सगळ्या बायका आहे. तो त्या सगळ्यांना एक टिप द्यायची असेल, काही सल्ला द्यायचा असेल, तो जाता जाता काय असेल?
<laughs> स्वतःला ओळखून राहा.
हा हा वा, खूप थोडक्यात पण खूप महत्त्वाचं बोललात Suhas ma'am. Thank you so much. आणि यासाठी आणि बरंच काहीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.